एकच वादा. दादा, तुम्ही कधी पण, कुठं पण, कवा पण, कसा पण, एकच वाद.
महाराष्ट्र राज्य.
त्याचप्रमाणे दादांचा जो वाढता जनसमुदाय आणि दादांनी केलेली विकास कामं, खरं तर या गोष्टींवरती प्रेरित होऊन आणि त्यांनी त्यांच्या समाज सैनिक पार्टीसाठी त्यांचे जे सर्व सभासद आहेत त्यांच्याशी चर्चा केली की खरं तर इतका विकासरत्न पुरुष असलेले आपले कार्य सम्राट आमदार संग्रामदादा थोपटे यांच्या माध्यमातून भोर वेल्हा मुळशीचं खऱ्या अर्थानं विकास झालेला आहे आणि त्या माध्यमातूनच त्यांनी दादांचा असलेला वाढता जनसमुदाय आणि त्यांची विजय हा निश्चित आहे हे ओळखून त्यांनी या ठिकाणी दादांना जाहीर पाठिंबा दिलाय. त्याबद्दल अनिल भाऊ जगताप यांचं काँग्रेस पक्षाच्या वतीने हार्दिक असं स्वागत करतो. त्यांचा या ठिकाणी सन्मान भोर वेल्हा मुळशीचे कार्यसम्राट आमदार संग्रामदादा थोपटे हे त्यांचा सन्मान करीत आहेत आणि त्यानंतर अनिल भाऊ जगताप हे जाहीर पाठिंबा पत्रक या ठिकाणी दादांना देते.
त्यांच्यामुळे. इकडे बघा, इकडे बघा. हो, उठू नका कुणी. ओके, बाबांनी ओके काम केलं. हो, बसा खाली.
पत्र, पाठिंब्याचं पत्र देताना.
भारत माता की महाविकास आघाडीचा.
गोविंदराव व साहेबराव निवंगुणे हे सतत माझ्याबरोबर असतात. मी भारतीय सेनेमध्ये 23 वर्ष सेवा करून निवृत्त झालो. त्यानंतर सैनिक समाज पार्टीच्या माजी सैनिकांच्या आग्रहावरून 2024च्या विधानसभा निवडणुकीसाठी मला सैनिक समाज पार्टीने उमेदवार म्हणून घोषित केलं. त्यानंतर मी फॉर्म भरला. फॉर्म भरल्यानंतर जो काय माझा कार्यकाळ तिन्ही तालुक्यांमधल्या प्रत्येक गावामध्ये मी जो फिरलो आणि तेव्हा मला समजून आलं की दादांची लोकप्रियता सर्वसामान्य माणसामध्ये, सर्वसामान्य जनामध्ये, सर्वसामान्यांच्या मनामध्ये केवढी मोठी आहे. फॉर्म भरल्याच्या नंतर आमचे मित्र माननीय शिवराज दादा शेंडकर असतील, शिवराज बापू शेंडकर असतील, त्याचबरोबर आमचे सावरदऱ्याचे सरपंच जितेंद्र साळुंके साहेब असतील, आमचे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट केंद्रीय संभाजी ब्रिगेडचे केंद्रीय निरीक्षक विकासांना पासलकर असतील, कडू बाप्पू असतील, कुरणचे माजी सरपंच राजू कडू असतील, या लोकांनी वेळोवेळी मला फोन केले आणि मग त्यावेळेस कळलं की दादा तर 100% जिंकून येणार आहेतच आणि मंत्री सुद्धा बनणार आहेत. पण जर आपल्याला विकास करायचा असेल, दादांचं लीड फक्त माझ्या एका चुकीमुळं कमी व्हायला नको, त्यासाठी मी दोन पावलं मागं घेतली. कारण दादांच्या कार्यात मी जर आज सहभागी झालो तर निश्चितच उद्या दादा भोर वेल्हा मुळशीचा मंत्री म्हणून ज्या काही पद्धतीने विकास करतील ते महाराष्ट्रात नव्हे तर भारत नव्हे तर जगाच्या पटलावरती ह्या तिन्ही तालुक्यांची नावं निश्चितच प्रसिद्ध होतील. दादांना मी आज विनंती करतो की दादा, काही अजूनही प्रश्न आहेत, वेळोवेळी आम्ही तुमच्याकडे येऊच, जसं माजी सैनिकांसाठी हक्काची काय कार्यालय वगैरे तिन्ही तालुक्यांमध्ये, त्याचबरोबर जे काय आमच्या वेल्ह्यामध्ये तुम्ही कार्य तर खूप चांगलं करत आहात, अजूनही काही ठिकाणी थोडंसं हे आहे, त्याही ठिकाणी आपण आपलं चांगलं योगदान द्यावं आणि नक्की निश्चितच आमचा भाग, आमचा तालुका खूप सुंदर सुजलाम सुफलाम बनेल अशी मी दादांकडून अपेक्षा ठेवतो. ती अपेक्षा पूर्ण होणारच आहे. परत एकदा मी जास्त वेळ न घेता भोर, वेल्हा आणि मुळशीच्या सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती करतो की अशा कार्यसम्राट व्यक्तीला आपलं 20 तारखेच्या दिवशी 2 नंबर अनुक्रमांक 2 ला पंजाच्या समोरील बटनावर बटन दाबून दादांना प्रचंड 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 बहुमताने विजयी करा आणि पुढील वेळेस दादा आपले मंत्री म्हणून कॅबिनेटमध्ये असणारच आहेत आणि हे आमच्या सगळ्यांच्या भोर वेल्हा मुळशीच्या दादांसोबत शुभेच्छा आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विकास.